नमस्कार. तर कच्ची कैरी आणि हिरवी मिरचीचा हा पदार्थ तुम्ही आतापर्यंत ट्राय नसेल केला तर एकदा माझ्या सांगण्यावरून तरी नक्कीच ट्राय करून बघा. अगदी अप्रतिम आणि अगदी चटपटीत लागतो. तुम्ही भाकरी, चपाती कशासोबतही खा, मस्तच लागतो. चला तर मग सुरू करूया. तर यासाठी मी 2 कच्च्या कैरी घेतलेल्या आहेत, सोबतच ज्या फिक्या हिरव्या मिरच्या असतात त्या घेतल्या आहेत, सोबतच ज्या हिरव्या आपल्या बारीक मिरच्या असतात ना त्या थोड्या तिखट असतात त्यासुद्धा घेतलेल्या आहेत आणि या पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. आता आपण याला चॉप करून घेऊयात. तर हे सगळं जे आहे ना थोडं थोडं टाकून याला चांगलं असं जाडसर चॉप करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही इथे मिक्सरच्या भांड्यात टाकून पल्स मोडवर थोडा वेळ थांबून थांबून या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये सगळं टाकून घेऊया. चला तर मग याच्यासाठी आपण एक मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये 1 चमचा जिरं, 2 ते 3 चमचे सोफ, तर मी इथे 2 चमचे सोफ घेतलेली आहे. सोबतच मोहरी घ्यायची आहे, तर 1.5 चमचा मोहरी घेतलेली आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सोबतच मोहरी जी आहे तुम्ही ते मोहरीची डाळ जी असते पिवळी जी लोणच्याला वापरतो तीसुद्धा टाकू शकता. 1 चमचा धने घेतलेले आहे आणि थोडेसे इथे काळे मिरे घेतलेले आहेत. सोबतच लाल 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता याला भाजून घेऊया. थोडंसं भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त करपायचं नाही आहे. हलकासा याचा कलर चेंज होईल आणि चांगलं असं बारीक होईल या पद्धतीने भाजून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं टाकून याची मी पावडर तयार करून घेते. तर इथे बघू शकता हे मी मिक्सरला फिरवून घेतलं आणि याची पावडर ही तयार करून घेतलेली आहे. चला तर मग त्याच पॅनमध्ये 1 वाटी मी इथे तेल चांगलं कडकडीत गरम करून थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. थंड एवढं करायचं आहे की आपला जो हिंग टाकला की हा जळायला नाही पाहिजे. तर इथे बघू शकता आपण हिंग टाकला आणि तो अजिबात जळला नाही आणि परत थोडंसं थंड करून घेऊया. तोपर्यंत हा मसाला जो आहे आपण याच्यामध्ये 3 चमचे आम्ही मसाला टाकला आहे. तर सुरुवातीला मी कमी टाकला पण नंतर मला कमी वाटला म्हणून मी हे पूर्ण मसाला याच्यामध्ये वापरला आहे. तर मसालासुद्धा तुम्हाला वाटेल कमी जास्त तसा करू शकता. सोबतच लाल तिखट घेतलेलं आहे. तर तुम्ही हा लाल तिखट जे काश्मीरी लाल तिखट थोडंसं कलर यासाठी घेतलेलं आहे. सोबतच 2 चमचे मीठ घेतलेलं आहे. आणि आता आपण जे तेल गरम करून घेतलं होतं ते याच्यावर ओतून घेऊया. आणि आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने तुम्ही करून तर बघा, नाही आवडलं ना नंतर मग मला कमेंट करून सांगा, कारण इतकं चविष्ट लागतो ना. तर तुम्ही ते पराठा, भात कशासोबतही खा, भाकरीसोबत, भाजी नसली ना तरीही काही फरक पडणार नाही, इतका हा टेस्टी बनतो. तर एकदा माझ्या सांगण्यावरून तरी नक्कीच ट्राय करून बघा. मस्त असं हे चटपटीत कैरी आणि हे मिरचीचं लोणचं तयार होतं. तर बघू शकता हे तात्पुरतं खाण्यासाठी हे 15 दिवसात किंवा 1 महिना तरी चालतं. फ्रीजमध्ये ठेवलं तर 1 महिना चालेल, बाहेर राहिलं तर हे 15 दिवस चालेल. तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. बाय.